नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला कळाला असेलच की आजचा विषय काय आहे. आपल्या चॅनलवर काही कमेंट्स अशा होत्या की स्वामीसेवा करूनही काही फरक पडत नाही, श्री गुरुचरित्राचे पारायण करूनही काम झाले नाही, उलटा आमचे प्रश्न आणखीन वाढले, आमच्या अडचणी आणखीन वाढल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेऊया की स्वामींची प्रचिती का येत नाही, एवढी सेवा करूनसुद्धा आपल्याला अनुभव का नाही येत. सर्वात पहिले कारण म्हणजे आपले प्रारब्ध, संचित कर्म. भूतकाळामध्ये, वर्तमान काळामध्ये किंवा जन्मोजन्मीचे आपले जे प्रारब्ध असते ते आपल्याला भोगूनच संपवावे लागते. जेव्हा आपण स्वामीसेवा सुरू करतो तेव्हा अनेकदा नवीन लोकांनाही असे अनुभव येत असतील की सेवा सुरू केल्यानंतर आपले प्रॉब्लेम्स वाढले, त्रास होऊ लागला, भांडणे, आजारपण वाढले. अशा वेळी घाबरून स्वामीसेवा बंद केली जाते, स्वामीसेवेचा कंटाळा येऊ लागतो. पण अशा वेळेलाच स्वामींचे पाय घट्ट पकडून ठेवावेत. ही आपल्या परीक्षेची वेळ असते. आपण जेव्हा सेवा मार्गामध्ये येतो तेव्हा सर्वप्रथम स्वामी आपले प्रारब्ध आपल्या पुढ्यात आणून ठेवतात. हे भोग आपल्याला पहिल्यांदा भोगायला लावतात, जेणेकरून या दुःखातून, या कष्टांमधून आपण लवकर मुक्त होऊन महाराजांपर्यंत पोहोचू शकू. भोग, कर्म हे परमेश्वरालाही चुकले नाहीत. आपण तर सामान्य माणूस आहोत. त्यामुळे ही स्वामींना कधीही प्रार्थना करू नका की माझी भोगातून सुटका करा, कारण स्वामी एखाद वेळेस तात्पुरता त्या भोगामधून तुमची सुटका करतील, पण उद्या ते भोग आपल्याला भोगूनच संपवायचे आहेत. उद्या त्याची तीव्रता वाढली असेल, त्यापेक्षा हे भोग भोगण्याचे सामर्थ्य द्या आणि तुम्हीही माझ्यासोबत राहा अशी प्रार्थना स्वामींना करा. मग बघा की भोगाची तीव्रता जाणवणार नाही. तुम्हाला काटे टोचतील, पण स्वामी सोबत असल्यामुळे सहन करण्याची ताकद देतील आणि वाईट दिवस जाऊन चांगले दिवस नक्की आणतील. अनेक वेळेला स्वामी सेवेमुळे संकटे आली तरी त्यातून निघण्याची सद्बुद्धी प्राप्त होते. दुसरं कारण आहे ते म्हणजे आपले आचरण आणि आपलं सध्याचं कर्म. आपण दिवसभर स्वामीनाव जपायचे, स्वामींच्या सेवा करायच्या, सारामृताचे अध्याय वाचायचे आणि त्यानंतर आपण दुसऱ्याची निंदा करायची, दुसऱ्याला त्रास द्यायचा, एखाद्याला अपशब्द बोलायचे, तर या गोष्टी आपण कटाक्षाने टाळल्या पाहिजेत. असे वागत आहात का हे तुम्ही पडताळून बघा. जसे पारायणाच्या नियमांमध्ये आचरण पवित्र ठेवावे हा महत्त्वाचा नियम आहे, तर तो फक्त पारायण कालावधीपर्यंत मर्यादित न ठेवता आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा लागू करावा. स्वामींना ढोंगी, दांभिक, गर्विष्ठ, दुसऱ्यांना त्रास देणाऱ्या व्यक्तींचा तिटकारा असे. त्यामुळे जर तुम्ही स्वामीसेवा करूनही काही प्रचिती येत नसेल, काही फरक पडत नसेल, तर आपणही असे आचरण करत नाही ना हे आत्मपरीक्षण करा. कित्येक अशी उदाहरणे आहेत की सुरुवातीला रागीट, गर्विष्ठ व्यक्तीही स्वामी सेवेमध्ये आल्यावर सदाचारी झाला, त्याचा राग कमी झाला, त्याच्यामधला मीपणा संपला.
स्वामी हे संपूर्ण ब्रह्मांडाचे पालक चालक आहेत. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची. त्यामुळे कधीही अहमपणा स्वतःमध्ये आणू नका. मी किती मोठा सेवेकरी आहे, मी इतकी पारायणे करतो, मी कितीतरी माळा नामजप करतो, असा दिखावा कधीच करू नका. या सगळ्या सेवा स्वामी आपल्याकडून करवून घेत असतात, कारण आपण त्यांच्या सेवेत आल्यावर, त्यांना संपूर्ण शरण गेल्यावर त्यांना आपल्याला हिऱ्यासारखे घडवायचे असते. जन्मोजन्मी केलेल्या कर्माचा इलाज स्वामीच करतील. भूतकाळामध्ये जे झाले ते आता सोडून द्या, पण त्यामधून शिकून वर्तमान काळातील कर्म मात्र चांगलं करा, म्हणजे भविष्यकाळाची चिंताच राहणार नाही. कर्म इतके चांगले करा की कोणीही असे बोलले की तू तुझ्या कर्माची फळे भोगशील, तर आत्मविश्वास असावा की मी चांगलेच कर्म करतो आणि स्वामी आपल्या पाठीशी आहेत, मग मला कर्माची कसली भीती. त्यामुळे आपण स्वामी सेवा करून जर आपली कर्म चांगली नसेल, आपण इतरांबरोबर वाईट वागत असू, तरीही आपल्याला स्वामींची प्रचिती येणार नाही. स्वामींची प्रचिती न येण्याचं आणखीन एक कारण आहे, ते म्हणजे स्वामींवर दाखवलेला अविश्वास. आजकाल यूट्यूबवर स्वामी सेवेवर भरपूर व्हिडिओज आहेत. असे व्हिडिओ पाहूनसुद्धा सेवा सुरू केली जाते. त्याला स्वामींनी इतके दिले, त्याचे घर झाले, चांगले झाले, मग मी पण स्वामी सेवा करणार. आणि सेवा करूनसुद्धा आपले काम झाले नाही की स्वामींनाच वाईट बोलले जाते. सेवा ही नक्की करावी, पण मी सेवा करून बघतो, मग माझं काम होतं का बघू, तर अशी सेवा कधीही फलद्रूप होणार नाही. स्वामींची प्रचिती येण्यासाठी त्यांच्यावर दृढ निष्ठा, विश्वास आणि भक्ती असली पाहिजे. जसे मी आधीही बोलले की स्वामी सेवेमध्ये आल्यावर स्वामी सदाकाळ भक्तांची परीक्षा घेत असतात. त्यामुळे दुसऱ्याचे बघून मी सुद्धा करणार याआधी स्वामी कोण आहे, आपली त्यांच्यावर श्रद्धा आहे का हे बघा. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे स्वामी सेवा करताना अशीच प्रार्थना करा की मी तुम्हाला संपूर्णपणे शरण आलो आहे. माझे जीवनाचे मालक, पालक, चालक तुम्हीच आहात. तुम्ही सदैव माझ्याबरोबर राहा, मला सद्बुद्धी द्या. माझी कितीही परीक्षा घेतलीत तरीही माझी साथ कधीही सोडू नका. सुरुवातीला तर आपल्या सेवेची पुण्याई ही आपले कुकर्म नष्ट करण्यासाठीच खर्ची होते. प्रत्येकाची जशी कर्म असतात त्याप्रमाणे त्याला लवकर किंवा उशिरा असे फळ मिळते, पण महाराजांची प्रचिती मात्र नक्की येते. उगीच करती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करीती, सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होते कृपाळू. त्यामुळे आपण स्वामीसेवा करत राहावी, पण ढोंगीपणा कधीही करू नये. स्वामीसेवेचा गाजावाजाही करू नये. स्वामीसेवा करत राहा. एक दिवस असा येईल की स्वामींकडे काही मागायलाच उरणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वामीसेवा करूनसुद्धा प्रचिती न येण्याची काही कारणे सांगितली आहेत. तर तुम्ही नवीन स्वामीसेवेमध्ये असाल किंवा आधीपासूनच स्वामीसेवा करतही असाल तरीही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी आपण तर करत नाही ना हे पडताळून बघा. आपण स्वामींकडे भरपूर काही मागत असतो, पण ते भरपूर मिळवण्यासाठी आपल्याला सेवाही तितकी दुप्पट केली पाहिजे. स्वामी स्वतःकडे काहीही ठेवून घेत नाही. एकदा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ बोललात तरीही ते स्वामी तुम्हाला व्याजासकट परत देतात.
त्यामुळे प्रचिती येण्यासाठी सुद्धा एक योग्य वेळ असते आणि स्वामींना शरण आलेल्या कोणत्याही व्यक्तीला ते आसरा देतातच. त्यामुळे तुम्ही तुमची कर्म चांगली ठेवा, कष्ट करत राहा आणि स्वामी नाव घेत राहा. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा आणि त्यांची भक्ती करत राहा, तर तुम्हाला स्वामी प्रचिती ही आज ना उद्या येणार म्हणजे येणारच. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वामीसेवा करूनसुद्धा आपल्याला प्रचिती का येत नाही हे सांगण्याचा छोटा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका.